लग्नाला.
नगरला चालला तू
लग्नाला.
आणि मग नगरला
आणि तिकडून मग सरळ नगरला.
सरळ जाणार का? श्रवण, परत कधी येणार तू?
परत आता पुढच्या वेळेस मेच्या महिन्यात सुट्टीला.
मेच्या महिन्यात येणार का? आता डायरेक्ट मेच्या महिन्यात येणार का तू?
सरळ सुट्टीला.
हो का?
मेच्या महिन्यात मी पुढच्या वर्षी येणार आहे बाळा.
हा, रक्षाबंधन आहे अजून, दिवाळी आहे अजून.
हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत.
अरे
तुम्हाला माहितीच आहे, माझ्या दोन्ही बहिणी आल्या होत्या.
चालला श्री तुझ्या घरी?
काल अर्चना गेली आणि आज मनीषा चालली नगरला.
कुठे आहे तुझं घर?
मनीषा ही माझी सर्वात लहान बहीण आहे आणि ती एका स्कूलमध्ये टीचिंग करते.
चालला का? आता परत कधी येणार? नाही माहिती.
ती एक टीचर आहे आणि आता ती परत जातीये.
दिवाळीत येणार का? अभ्यास तिकडंच करणार का? कधी करणार? अरे अभ्यास सुट्टीला आल्यावर अभ्यास कर.
ठेवा आता.
नीट नाही, नीट दोन्ही हातांनी, दोन्ही हाताने घे श्रवण. अरे लॅम्प आहे त्याच्यात, असं करतोय. कशी चालते? हा ये बघ.
परत मला ते
हा हा
काय झालं? काय होतंय श्रवण?
हा.
काय होतंय?
तुला दिसतच नाही
काय नाही.
काय नाही.
पुढचं, दिसतंय का बघ.
हा दिसत
कुठं दिसतंय?
अरे
दिसतंय दिसतंय की
नाही दिसत.
आईला बसू दे ना पुढं.
दिसत
पुढं बसल्यावर दिसते, मागे टेकल्यावर.
आईला पुढं बसू दे, तू मागे बस.
ना.
बस ना.
मी एकदा पण एकट्याने बसलो पुढं.
तू एकदा पण नाही का बसला?
चला.
काय करूया? Bye bye.
Bye. बरं इकडे या,
बना रहा है.
इकडे या,
बोला.
इकडे इकडे तुम्ही इकडे या.
गुड. मी पण
Okay okay, bye bye bye.
हो बाय.
नीट जा काय, व्यवस्थित.
हो
ओके, हा या, जावा मग व्यवस्थित.
ओके ओके.
बाय. पुढच्या साली दोन व्हिडिओ काढू अजून.
बाय.
हा हा.
हो. <laughs>
Okay okay okay, bye bye.
Bye bye.
नीट जा.
हो.
माझ्या घरासमोर थोडीशी जागा शिल्लक होती, तिथे मला किचन गार्डन बनवायचं होतं. अर्चना आली होती तर सासूबाईंनी तिच्याजवळ थोड्याशा बिया वगैरे दिल्या होत्या भाजीपाल्यासाठी. तर मी गवारीची लावती इथं, गवारीच्या बिया दिलेल्या होत्या. थोडासा मूग आणि थोडीशी गवारी इथं लावतीये आणि लाल भोपळ्याच्या, काशी भोपळ्याच्या थोड्याशा बिया दिलेल्या होत्या, ते पण मी लावून घेणार आहे. मागच्या वर्षी पण मी इथं किचन गार्डन बनवायचा प्रयत्न केला होता, पण ते काही व्यवस्थित आलं नाही. मग मी सर्व झेंडूची रोपच लावली याच्यामध्ये. झेंडूची रोपं आणि तुरी पण लावल्या होत्या. तुरी तुम्हाला दिसत असतील, त्या चांगल्या आल्या होत्या. आणि नंतर काय झालं, गाई घुसली एकदा, गेट उघडं होतं आणि त्यातून गाई आली आणि गाईनं ते सर्व खाऊन टाकलं. मग आता थोडीशी झाडं शिल्लक राहिली तुरीची, पण आता मी याच्यात लावतीये ते गवारीच्या, गवारी लावतीये आणि थोडंसं मूग लावतीये याच्यामध्ये. आलं तर तेवढं छानच वाटेल आणि किचन गार्डन पण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक विरंगुळा होतो. थोडंसं हिरवं वगैरे असलं ना दारामध्ये दिसायलाही छान वाटतं आणि आपला तेवढाच टाइमपास म्हणून आणि एक विरंगुळा विरंगुळा पण होतो आपला. आमचा ना इथे इथल्याच सगळ्या लेडीजचा, मैत्रिणींचा ग्रुप आहे, म्हणजे सगळ्या आर्मी फॅमिलीजच आहेत. आणि त्या, त्या ग्रुपमध्ये चर्चा होत असते काही आणि सर्वांचं बोलणंही होतं. सर्वजण जेव्हा आम्ही एकत्र येतो त्यावेळेस काही विषय निघतात, तर त्यातलाच विषय तुम्हाला तुमच्याशी शेअर करते की आम्ही आपण ज्या house wife असतो त्या रोजच एक एक काम करून कंटाळतो. म्हणजे तेच भाजी पोळी बनवा, तेच स्वय स्वयंपाक, तो भांडी घासा, घरातली कामं करा, म्हणजे तेच तेच लाईफ आहे. त्याच्यामध्ये आपलं असं वेगळं असं काही नाही, आपण तेच जगतोय, त्याच गोष्टी आपण करतोय, त्याचा कंटाळा येतो त्याच त्याच गोष्टीचा आपण करून. तर मग काय केलं पाहिजे? तर मग माझं म्हणणं असं आहे की आपल्याला जी आपली कामं आहेत ना त्या आपण नाकारून चालणार नाही. ज्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला पाळाव्याच लागणार आहे, पार पाडाव्याच लागणार आहे. पण त्याच्याबरोबर सुद्धा स्वतःला अपडेट करायचा प्रयत्न आपण केला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकायला पाहिजेत. आणि बायका काय विचार करतात, म्हणजे लेडीज शक्यतो हा विचार करतात की आता आपलं लग्न झालंय, मुलं झाली आणि आपल्याला काय गरज आहे बाकीच्या गोष्टी करण्याची किंवा एखादा छंद किंवा काय या गोष्टी शिकण्याची काय गरज आहे. पण तसं नाहीये. कसं असतं की आपल्याला एखादा आपला छंद जोपासता पण आला पाहिजे. आणि काही लेडीजचं कसं असतं ना की आपल्यापेक्षा कमी वयाच्या मुलींना, कमी वयाच्या लेडीजला जेव्हा त्या बघतात तेव्हा त्यांच्याशी त्या स्वतःला कम्पेअर करतात, त्यांच्याशी त्या तुलना करायला लागतात की त्या इतक्या छान दिसतात आणि आपण असं दिसत नाही किंवा आपण सुद्धा असंच दिसायला पाहिजे. पण मग त्याच विचारांमुळे थोडंसं त्यांना बर्डन येतं किंवा त्या टेन्शन मध्ये येतात, तणावाखाली येतात. पण इथं मला एक गोष्ट सांगायची आहे की यंग दिसण्यापेक्षा महत्वाचं आहे स्वतःला यंग फील करणं, स्वतःला यंग समजणं हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी महत्वाचं असं आहे की स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःची फिटनेस सांभाळणं हे पण तर गरजेचं आहे ना. किंवा जेव्हा आपण आतून स्ट्रॉंग नसू तर मग नक्कीच वयस्कर किंवा म्हातारे सुद्धा आपण दिसू शकतो. त्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करून नाही जमणार आहे.
आता अमिताभ बच्चनलाच बघा ना, त्यांना त्यांच्या पांढरे केस वगैरेचा काही त्रास होत नसेल का, टेन्शन येत नसेल का? तर नाही. ते त्यांच्या फिटनेसकडे लक्ष देतात. योगा करणे, एक्सरसाइज करणे आणि आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे नीट लक्ष देणे गरजेचे आहे. कुठलीही गोष्ट सुरू करताना त्याचा आधी त्रास होतोच, पण नंतर त्याचा रिझल्ट सुद्धा दिसतोच. तर बघा, अमिताभच्या वयाचे किती लोक होते, पण ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये इतके ऍक्टिव्ह नाहीये जितका अमिताभ बच्चन ऍक्टिव्ह असतो, कारण तो त्याच्या फिटनेसकडे लक्ष देतो, त्यामुळं तो इतका ऍक्टिव्ह राहू शकतो ना. मग आपण का नाही? आपण सुद्धा आपल्या स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, थोडंसं जॉ वॉकिंग केलं पाहिजे, थोडंसं फिरायला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा आपल्याला वेळ असेल तेव्हा झाले गेलं पाहिजे. आणि आपले काही छंद असेल ते सुद्धा आपण त्याच्यातून जोपासायला पाहिजे. आणि कुणाला गार्डनिंगची हौस असते, कुणाला सिंगिंगची आवड असते, मलाही सिंगिंगची आवड आहे, आणि कुणाला कशाची तर कुणाला कशाची आवड असते, ते ह्या गोष्टी सुद्धा आपण करायला पाहिजे. त्यांनी काय होतं, एक एनर्जी मिळते आपल्याला. मला तर खरं सांगू का, मला थोडीशी सिंगिंगची आवड आहे, तर गाणं म्हटल्यानंतर ना मला एक एनर्जी आल्यासारखं होतं, मला खूप छान वाटतं. तसंच तुम्हाला सुद्धा काहीतरी आवड असेल, तुम्हाला काहीतरी छंद असेल, तो सुद्धा तुम्ही जपण्याचा प्रयत्न करा. आपण गृहिणी ना घरात दिवसभर काम तर करतोच, पण आपण हा विचार करतो की मी तर घरातच राहते, मला कोण बघणार आहे आणि मी कशी राहिली तर मला कोण विचारणार आहे. पण तसं नाहीये, आपण स्वतः अपडेट राहिलं पाहिजे, आपण स्वतः छान राहिलं पाहिजे. स्वतः मी म्हणत नाही की खूप नटून थटून घरात बसलं पाहिजे किंवा काय, पण तरी सुद्धा आपल्याला छान वाटावं यासाठी सुद्धा आपण छानसं तयार झालं पाहिजे, कारण आपली स्तुती कोणी करणार नाहीये.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटेन अशाच एका व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.